नमस्कार मित्रांनो, आज आपण शनिवार दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी काष्टी येथे म्हशीच्या बाजारात आलेलो आहे म्हशीचे रेट जाणून घेण्यासाठी. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बाजारात मोर्या जातीची आज जत्रा जाफराबादी म्हशी येत असतात. काष्टीचा बाजार हा मोठा म्हशींसाठी प्रसिद्ध बाजार आहे. तुम्ही बघताय. काश काष्टीचा बाजार म्हशीसाठी खूप प्रसिद्ध आहे. ते बघताय, अनेक जातीच्या म्हशी इथं आलेत बाजारात.
बघा म्हशीला म्हशीला.
ते कशाला बोलतो?
तू नाही सांगायला पाहिजे ना, ते आधी शेतकरी ते सांगायला पाहिजे.
काय म्हणू दे.
हो, नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलाय आपण?
राशीन.
हां, राशन.
राशीन.
किती म्हशी आणल्यात?
तीन आणल्या होत्या.
तीन आणल्या होत्या. गेल्या का? कितीपर्यंत गेली एक?
एक गेली एक दहाला, एक गेली सत्तरला, एक गेली नव्वदला.
बर. तशा क्वालिटीची बी असते ना? हे कोणाची आहे? बर. गाभण काय? किती महिना?
आता जवळ आली आठ दिवस.
आठ दिवस आले का? बरं बरं बरं. कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं आमच्या शेतकऱ्यांना.
दुसऱ्याची येतात, शेतकऱ्याचा फोन येतात.
यूट्यूब चॅनल आपला, शेतकऱ्यांना आपण हा व्हिडिओ टाकत असतो त्यांच्या माहितीसाठी. सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो सात
हं,
अकरा त्र्याण्णव अकरा.
हं. बरं बरं. पडेल आपलीच आहे का इथे? म्हशी जोरात आहेत पण हा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघताय म्हशीच्या बाजारात कशा प्रकारे म्हशी आहेत. हा बाजार काष्टीचा आहे. आपण दर शनिवारी म्हशीचा गुरांचा बाजार दाखवत असतो. आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, माहितीचा मार्ग या चॅनलला. इथं लहान मोठ्या रेड्या म्हशी वगैरे येत असतात. बघा, दुधाच्या म्हशी, गाभण म्हशी आलेल्या आहेत बाजारात विक्रीसाठी. इथे मोठ्या प्रमाणात लो शेतकरी व्यापारी खरेदीसाठी विक्रीसाठी येत असतात. नमस्ते भैया, म्हशीचा रेट कसं आहे? हो नमस्कार, कुठून आलाय आपण? चिकटान. म्हशी खरेदीसाठी घेतली, खरेदी केली का नाही? कसं आहे म्हशीचं रेट आहे इथं?
भरपूर
खूप रेट आहे इथं.
लागतं ना.
हो नमस्कार, विक्रीसाठी आणल्यात म्हशी?
नमस्कार. हो.
किती आणल्यात?
चार.
चार गेले का?
ना, ती एक गेली.
कितीपर्यंत गेले?
ती गेली दीड लाखाला.
दीड लाखाला गेले का? बरं बरं. नेहमी येत असता का तुम्ही काष्टी बाजारात?
दर बाजार आहे.
होय. व्यापारी का शेतकरी?
व्यापारी शे.
व्यापारी आहे का? गाव कुठलं आपलं?
वडगाव दरेकर.
वडगाव दरेकर.
त्यांचं देऊळगाव.
हां हां.
तुमचं सांग. देऊळगाव राज.
हे यूट्यूब चॅनलसाठी आमचा व्हिडिओ. हां, आपण शेतकऱ्यांना कसं आहे माहिती आहे का, चांगल्या माहिती पुरवत असतो त्याच्या माध्यमातून. बाजार रेट कसं आहे, काय आहे.
त्यांना लागली आपल्या म्हशी सवय.
बाजारात खूप गर्दी आहे. व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग आलेला आहे खरेदी विक्रीसाठी इथे. हो, नमस्कार. नमस्कार नमस्कार. तर अशा प्रकारे आपण माहितीचे मार्ग या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. साधारण म्हशी किंमत एक लाख सव्वा लाख रुपये किंमत आहे क्वालिटी बघून. धन्यवाद मित्रांनो.